मॉर्निंग आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, हा जो काही ऑक्टोबर महिना आहे तर त्यातील जी VHNSCची सभा असते तर त्याचं प्रोसिडिंगचा व्हिडिओ तुम्हाला टाकायचं राहिलेलं होतं, तर तो हा व्हिडिओ असणार आहे. तर ताई, हे जे काही प्रोसिडिंग आहे तर याचं झेरॉक्स काढून आम्ही वाउचरला जोडत असतो. जे काही आपलं मंथली वाउचर आपण नवीन प्रकारे बनवणार आहोत तर त्यासाठी देखील या पेजचं एक झेरॉक्स काढून आम्ही जोडतो. तर त्या वाउचरसाठी देखील तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे आणि इथून पुढं या पुढचा व्हिडिओ मी वाउचरवरती बनवणार आहे की जे नवीन वाउचर आपल्याला आलेलं आहे ते कशा प्रकारे जोडायचं वगैरे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुमच्या इतर आशाताईंपर्यंत या चॅनलची लिंक शेअर करा, त्यांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. कारण दिवसेंदिवस आता जे काही आपल्याला ऑनलाईन ट्रेनिंग वगैरे भेटणार आहे तर त्याचे देखील व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहेत. त्यानंतर आपले जे प्रत्येक ऑनलाईन काम वगैरे होणार आहेत तर त्याचे देखील व्हिडिओ येणार आहेत. त्यामुळे ताई, तुम्ही जर आशा असाल तर तुमच्यासाठी हा चॅनल नक्कीच उपयुक्त ठरणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, इतर अशा मैत्रिणींना देखील सांगा. तर बघा, <clears throat> तर या ठिकाणी आपण प्राथमिक आरोग्य केंद्राचं नाव, उपकेंद्राचं नाव, तालुका आणि जिल्हा लिहिणार आहोत. त्यानंतर बघा VHNSC सभा रजिस्टर, तर ज्या दिनांकाला ही VHNSC आपण घेतलेली आहे तर साधारणतः VHNSC आपण 2 ऑक्टोबरला या महिन्यात घेतलेली होती. तर बघा विषय, सुरुवातीला विषय लिहायचा आहे ग्राम स्वच्छता अभियान व जनजागृती. वरील विषयास अनुसरून ग्रामपंचायत कार्यालय वीट येथे ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका, ग्रामपंचायत कर्मचारी व VHNSC सदस्य तसेच ANM व गावातील उपस्थित लोकांची बैठक भरून त्यांना पुढीलप्रमाणे समुपदेशन करण्यात आले. तर आज गांधी जयंती साजरा करताना गांधीजींनी जे स्वच्छतेचे महत्त्व सांगितले होते त्याचे अनुकरण करण्याचा सल्ला देण्यात आला. तसेच आपले गाव, परिसर, सार्वजनिक ठिकाणे, घर याची स्वच्छता ठेवावी. त्याचप्रमाणे सार्वजनिक ठिकाणी इतरत्र कचरा फेकू नये, तो कचरा कुंडीत टाकावा. त्याचप्रमाणे गटारे स्वच्छ ठेवावीत, सांडपाण्याचा योग्य प्रकारे निचरा करावा, सार्वजनिक स्वच्छतागृहे स्वच्छ ठेवावीत, उघड्यावर शौचास जाणे टाळावे. तसेच वैयक्तिक स्वच्छता आणि अस्वच्छतेमुळे होणाऱ्या विविध आजारांचा परिणाम, शारीरिक व आर्थिक त्रास कशा प्रकारे होतो हे समजून सांगण्यात आलं. तर हे आम्ही डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की अस्वच्छतेमुळे कुठल्या कुठल्या प्रकारचे आजार होऊ शकतात, स्वच्छता वगैरे कशा प्रकारे ठेवायची, या स्वच्छतेचं महत्त्व वगैरे काय आहे.
आणि जर आपण आपला सुरुवातीला आपलं घर, अंगण, परिसर, त्यानंतर आपल्या जे काही सार्वजनिक ठिकाणे वगैरे आहेत ते स्वच्छ ठेवली तर पर्यायाने गाव स्वच्छ राहील आणि गाव स्वच्छ राहिले तर आपोआपच सर्वांची गावे स्वच्छ राहिली तर आपला तालुका, जिल्हा आणि सर्वच देश स्वच्छ राहायला मदत होईल व स्वच्छतेतून आपण समृद्धीकडे जाऊ शकतो असं देखील सांगितलं. कारण अस्वच्छतेमुळे जे काही अनेक आजार वगैरे पसरतात त्यातूनच आपलं शारीरिक तर नुकसान होतच आहे, त्याचबरोबर आर्थिक नुकसान देखील होतं. कारण की ज्यावेळेस आपण हॉस्पिटलमध्ये जातो तर त्यावेळेस भरपूर असं बिल आपल्याला भरावं लागतं. त्यामुळे स्वच्छता किती महत्त्वाची आहे हे व्यवस्थित आम्ही पटवून सांगितलं. त्यानंतर बघा, सदस्यांची नावे अशा प्रकारे लिहायची आहेत की कोण कोण उपस्थित आहे, त्यांचा हुद्दा आणि या ठिकाणी त्यांच्या स्वाक्षरी किंवा अंगठा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे अजून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास किंवा इतर कुठल्या टॉपिकवरती काही प्रश्न वगैरे असतील किंवा तुम्ही कशा प्रकारे ही बैठक वगैरे लिहिता तर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद ताई.